ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ध्यानयोगाने ब्रह्मप्राप्ती भाग दुसरा. ओव्या आहेत एक हजार चौदा ते एक हजार एकवीस. ज्ञानदेव मंदाधिकारी कोणत्या क्रमाने ब्रह्मप्राप्ती करून घेतो त्याचे वर्णन करत आहेत. आणि ज्ञाना ऐसे जिव्हार नेवो नेवो निरंतर, इंद्रिय केले थोर शब्दाधिकजे.
आणि आत्मज्ञानासारख्या जिव्हाळ्याच्या वस्तूला दूर ठेवून ज्या शब्दाधिक विषयांचे स्तोम माजवले
ते रश्मी जाळ काढले या मृगजळ जायलया, तैसे वृत्तिरोधेतया पाचाही केले.
ते इंद्रियांचे पाच विषय ज्याप्रमाणे सूर्याच्या किरणांचे समुदाय दूर केले असता मृगजळ नाहीसे होते, त्याप्रमाणे इंद्रियांचा निग्रह करून त्या साधकाने शब्दाधिक पंचविषयांचा निरास केला.
नेणता अधमाची या अन्ना खादलिया कीजे वमना, तैसी वोकविली स वासना इंद्रिय विषयी.
न समजून नीच पुरुषाचे अन्न खाल्ले असता जसे ते ओकून टाकावे त्याप्रमाणे इंद्रियांकडून वासनांसह विषयांचा त्याग करविला.
मग प्रत्यगा वृत्ती चोखटे लाविली गंगेचे नितटे, ऐसी प्रायश्चित्ते धुबटे केली जेणे.
मग विषयांपासून परत फिरवलेली इंद्रिये आत्माकार वृत्तीरूपी पवित्र गंगेच्या तीराला आणून ठेवली. याप्रमाणे या साधकाने शुद्धीकारक प्रायश्चित्य केली.
पाठी सात्विके धीरे तेणे शोधारली तिये करणे, मग मनेसी योग धारणे मिळविली.
नंतर साधकाने ती शुद्ध केलेली इंद्रिये मनासह सात्विक धैर्याच्या जोरावर योगधारणेला लावली.
तेवीची प्राचीने इष्टानिष्टी भोगेसी येऊनी भेटे, तेथ देखली याही बोखटे द्वेषू न करी.
त्याचप्रमाणे प्रारब्धाच्या योगाने इष्टानिष्ट भोगांची प्राप्ती झाली असता त्यावेळी वाईटाचा अनुभव आला तरी द्वेष करीत नाही.
ना गोमटेची विपाये ते आणूनी पुढा सुये, तया लागी न होये साभिलाषू.
अथवा कदाचित त्या प्रारब्धाने अनुकूल विषय आणून पुढे ठेवला तर त्या विषयाचा तो आपल्या मनात अभिलाष धरत नाही.
या परी इष्टानिष्टी रागद्वेष किरीटी, त्यजुनी गिरी कपाटी निकुंजी वसे.
याप्रमाणे इष्ट विषयांच्या ठिकाणी प्रीती व अनिष्ट विषयांच्या ठिकाणी द्वेष सोडून देऊन अर्जुना डोंगराच्या गुहेत दाट वेली व झाडे असलेल्या गुहेत राहतो.
एकावन्नाव्या श्लोकात भगवंतांनी मंदाधिकारी कोणत्या क्रमाने मोक्षप्राप्ती करून घेतो ते सांगताना पहिले चार टप्पे सांगितले होते. त्यातील साधक शुद्ध बुद्धीने युक्त कसा होतो ते ज्ञानदेवांनी विवेकतीर्थाच्या रूपकानं स्पष्ट केलं. आता पुढील टप्प्याचे विवरण करताना ज्ञानदेव म्हणतात की शब्दादीन विषयान त्यक्त्वा, इंद्रियांनी शब्दादी विषयांचे स्तोम माजवलेले असते व आत्मज्ञानासारख्या खऱ्या जिव्हाळ्याच्या वस्तूला दूर केलेले असते. त्यामुळे वृत्ती इंद्रियांच्या द्वारे बाहेर धावत असते, पण साधक त्या विषयामागून धावणाऱ्या वृत्तींचा निरोध करतो. मग सूर्याचे किरण निघून गेल्यावर मृगजळ जसं नाहीसं होतं त्याप्रमाणे इंद्रियांमागून धावणाऱ्या वृत्तींचा निरोध करताच पाच इंद्रियांचे पाच विषयही नाहीसे होतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात की चुकून एखाद्या सात्विक माणसाने अधमा घरचं अन्न खाल्लं तर ते तो ओकून टाकतो, कारण जसे अन्न तशी वासना होत असते. आपल्यातही तमोगुण वाढेल या भीतीने त्याने ते अधमा घरचे अन्न ओकून टाकावे. त्याप्रमाणे साधक इंद्रियांकडून वासनेसह ते विषय ओकवतो, त्याग करतो. कारण विषयांचा स्वीकार केला की स्वरूप ज्ञानाची प्राप्ती होणार नाही हे त्याला कळलेलं असतं. धृत्यात्मानम नियम्य. अशा प्रकारे इंद्रियांची विषयांशी ताटातूट केल्यावर तो ती चित्तवृत्ती अंतर्मुख वृत्तीरूपी गंगेच्या तीरावर आणून प्रक्षाळतो व शुद्ध करतो. इंद्रियांची स्वभावतः बहिर्प्रवृत्ती असते, त्यांना अंतर्मुख करावे लागते. अंतर्मुख वृत्ती त्याने पवित्र गंगेच्या ठिकाणी मानली आहे. गंगेकडे जसा पावित्र्य प्रदान करण्याचा गुण आहे तसा अंतर्मुख वृत्तीकडे पावित्र्य प्रदान करण्याचा गुण आहे. त्यामुळे इंद्रिये निर्मल होतात. मग शुद्ध झालेली ती इंद्रिये तो सात्विक वृत्तीच्या बळाने मनासहित योगधारणेत लीन करतो. रागद्वेषौ व्युदस्य. प्रारब्धानुसार त्याला इष्ट किंवा अनिष्ट असे भोग प्राप्त होतात. पण अनिष्ट भोग प्राप्त झाला म्हणून तो त्याबद्दल राग मानत नाही, अथवा इष्ट भोगाची प्राप्ती झाली म्हणून तो त्याबद्दल अभिलाषाही धरत नाही. प्रियाप्रिय गोष्टींबाबत उपजतच असणाऱ्या रागद्वेषांचा असा त्याग करून साधक डोंगरामधील गुहेत अथवा कुंज निकुंजात वास्तव्य करतो. अशा प्रकारे एकावन्नाव्या श्लोकातील चार मुद्द्यांचे ज्ञानदेवांनी स्पष्टीकरण केलेले आहे. आता पुढे भगवंतांनी बावन्नाव्या श्लोकात पुढील टप्पे सांगितलेले आहेत, त्याचे विवरण आपण उद्या पाहू.